नमस्कार, मी तेजस्वी अमर पाटील, राहणार खारेगाव. माझ्या लग्नाला 5 वर्ष कंप्लीट झाले, 6वा वर्ष चालू आहे. म्हणजे सफलता मला आज एवढा आनंद होते का Progenesis हॉस्पिटलमध्ये मी एवढी खुश आहे का मी म्हणजे भरपूर दवाखाने केले, कुठे कुठे नाही, पण मला कुठेच रिझल्ट आला नाही. पण आज या फर्स्ट टाईम म्हणजे इथे मी आले, मला खूप आनंद झाला या दवाखान्यात का मला आज रिझल्ट आला आहे माझा. म्हणजे मी कुठल्या म्हणजे मनाने असं शब्द बोलू का मग एवढा आनंद झाला आहे मला आज या 5 वर्षानंतर. मी प्रत्येक वर्षी प्रत्येक महिन्याला वाट बघायची का माझा आत्ताच ठरेल, मगच ठरेल, पण असा कधीच नाही. पण माझी आशा तुटून जायची जेव्हा मला पिरियड यायची, माझी आशा तुटून जायची माझी. मला एवढ्या वर्षानंतर मी आज माझ्या म्हणजे फॅमिली डॉक्टर आहेत यांनी मला आज दाखवलं दवाखान्याचं. Instagramला पण तुमची ॲड यायची, त्याच्याप्रमाणे आम्ही हा पाऊल ठेविला. डॉक्टर आम्हाला बोलायचे का तुम्ही नेहमी खंबीरपणा राहा म्हणून, म्हणजे प्रयत्न करा, तुम्ही पॉझिटिव्ह राहा म्हणून. सर्वांनी आम्हाला खूप समजवलं, म्हणजे आपलं म्हणजे ट्रीटमेंट व्यवस्थित आम्ही केली, तुम्हीही तसं करा.
नमस्कार, मी अमर मारुती पाटील, वय 37 वर्षे. आम्ही इथे आलो तेव्हा इथे वातावरण चांगलं होतं, इथला स्टाफ चांगला होता. इथे सर्वांनीच आम्हाला सांगितलं की तुम्ही धीर सोडू नका म्हणून, सर्वांनी चांगलं राहा म्हणून. आणि इथले स्टाफ बीफ सर्व मेडिकल आहेत, डॉक्टर आहेत, सर्वांनी आम्हाला सर्वांनी साथ दिली. सर्व चांगलं इथे आहे.
असं तुम्ही पण प्रयत्न करा, तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुम्ही पण म्हणजे असं आनंदात राहा का तुम्ही हार मानू नका. आम्ही पण हार नाही मानली, तुम्ही पण हार मानू नका. पण तुम्ही मेडिकल्स वगैरे जे गोळ्या वगैरे आहेत ते टायमिंग म्हणजे घ्या, वेळेवर घ्या, इंजेक्शन वगैरे टायमाने घ्या. बस, नमस्कार.
बस.